तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, यावर्षी 2025चं पेडगाव हिंदकेसरी मैदान गाजवलं ते म्हणजे अर्थातच आपले लाडके हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांनीच. कारण यावेळी विठ्ठल नानांच्या दावणीतील दोन्ही नंदिनी या पेडगाव हिंदकेसरी मैदानातील गुलालाचा मान पटकवला. त्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा गुलालाचा मानकरी ठरला तो म्हणजेच विठ्ठल नाना यांच्या दावणीतील हुकमे कहा तेजाबाई आणि तिसऱ्या क्रमांकाचा गुलालाचा मानकरी ठरला तो म्हणजेच मिलिंद शेठ पाटील कोहोजगाव अंबरनाथ यांचा भुंगा. मंडळी, भुंगा हा मिलिंद शेठ पाटील यांचा जरी असला तरी घाटावर तो तीन फेऱ्याच्या मैदानात विठ्ठल नाना यांच्या नियोजनातच पळत असतो. मंडळी, या 2025च्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात विठ्ठल नानांनी यावर्षी कमालच केली. कारण या मैदानाच्या सेमीफायनल 1 मध्ये भुंगा आणि चिमण्या आणि सेमीफायनल 3 मध्ये दिवाणे आणि तेजाबाई या दोन्हीही गाड्या नानांनी फायनलसाठी पात्र केल्या आणि त्यामुळे विठ्ठल नानांबरोबरच एकाच दावणीतील या दोन्ही नंदींनी हिंदकेसरीचा गुलालाचा मान पटकावला.